नमस्कार, मी dr tushar kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आयुर्वेद हे जीवनाचं शास्त्र आहे, हे आयुष्याचं शास्त्र आहे. आता ह्या आयुष्याच्या आरोग्याच्या संदर्भात आयुर्वेदाने काही नियम घालून दिलेले आहेत आणि हे जर नियम आपण पाळले तर आयुर्वेद असं सांगतोय की तुमची इम्युनिटी म्हणजे तुमची प्रतिकारशक्ती चांगली राहते आणि तुम्ही वारंवार आजारी पडणं किंवा वारंवार शरीरामध्ये दोषदुष्टी होणं आणि त्यामुळे काही त्रास होणं, लक्षणं जाणवणं हे होणार नाही. आता आयुर्वेदाने जे काही नियम सांगितलेले आहेत हे नियम आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असे नियम आहेत आणि त्याच नियमांपैकी काही महत्त्वाचे नियम आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला रे आला की लगेच तुम्हाला कळावं यासाठी चॅनलवरचं बेल आयकॉन, ज्याला घंटीचं बटन म्हणतात, ते सुद्धा नक्की प्रेस करा. तर पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम मी असं सांगेल की आयुर्वेदात सांगितले की ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत, म्हणजे काय तर सकाळी उठण्याची वेळ कोणती असावी या संदर्भात आयुर्वेद असं सांगतोय की ब्राह्म मुहूर्तावर आपण उठलं पाहिजे. तर आता ब्राह्म मुहूर्तावर उठायचं म्हणजे नक्की कधी उठायचं, तर सूर्योदयाच्या आधी सर्वसाधारणपणे 1.5 तास हा ब्राह्ममुहूर्त समजला जातो. म्हणजे सूर्योदय समजा सकाळी 6 वाजता होत असेल तर 4:30 वाजता उठणं हे ब्राह्ममुहूर्तावर उठण्यासारखं आहे. किंवा काही लोकांच्या मते सकाळी 3:30ची जी वेळ आहे ती सरसकटपणे ब्राह्ममुहूर्त मानण्यात येते आणि त्याच वेळी उठणं म्हणजे ब्राह्ममुहूर्तावर उठण्यासारखं आहे. आयुर्वेदाने ब्राह्ममुहूर्तावर उठणं हा आपल्या दिनचर्येचा भाग करायला सांगितलेला आहे किंवा त्याला आपल्या दिनचर्येमध्ये सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. आता या ब्राह्ममुहूर्तावर उठण्याचे फायदे काय काय आहेत? या ब्राह्ममुहूर्तावर उठण्याने आपल्याला दिवसभर जो आळस जाणवत असेल तर तो आळस जाणवत नाही, हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. कारण बघा, जेवढं तुम्ही उशिरा उठाल तेवढं तुम्हाला दिवसभर आळस जाणवणार आहे आणि जर तुम्ही लवकर उठलात तर तो आळस जाणवणार नाही आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तसंच आयुर्वेदाने असं सांगितलं आहे की हा जो काळ आहे हा वाताचा काळ आहे. वाताचा काळ म्हणजे काय, तर आपले शरीरातल्या ज्या उत्सर्जन क्रिया आहेत ह्या उत्सर्जन क्रिया ह्या काळात सुरू झालेल्या असतात. म्हणजेच काय, तर वात हा मलविसर्जनाची, मूत्रविसर्जनाची प्रेरणा देत असतो. आता हाच वात फक्त मलविसर्जन किंवा मूत्रविसर्जनाचीच प्रेरणा देतो असं नाही, तर तो नवनवीन कल्पना, नवनवीन आयडिया यांचीसुद्धा प्रेरणा देऊ शकतो. आणि म्हणूनच अनेक प्रथितयश कलाकार असतील, मोठमोठे लेखक असतील किंवा काही संगीतकार असतील, यांचं असं म्हणणं आहे की ते स्वतः ब्राह्ममुहूर्तावर उठतात किंवा त्यांना ज्या काही कल्पना सुचलेल्या आहेत, जे काही नवीन आविष्कार त्यांना सुचलेले आहेत, हे सगळे त्यांना त्या ब्राह्ममुहूर्तावर सुचलेले आहेत. आणि म्हणूनच ब्राह्ममुहूर्तावर उठणं हे नुसतंच आरोग्याच्या दृष्टीने नाही तर तुमच्या ओव्हरऑल व्यक्तिमत्व विकासासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता मग ब्राह्ममुहूर्तावर कोणी उठावं, सरसकट सगळ्यांनी उठायचं का? तर आयुर्वेदाने तिथे पुढे सांगितलेलं आहे की ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठे, ब्राह्ममुहूर्तावर उठा, पण कोणी, तर स्वस्थो रक्षार्थम आयुष्या. स्वस्थो म्हणजे जर तुम्ही निरोगी असाल तर ब्राह्ममुहूर्तावर उठण्याचा तुम्हाला सल्ला दिलेला आहे. जर तुम्ही आजारी असाल तर ब्राह्ममुहूर्तावर उठण्याची गरज नाही, किंबहुना असं ब्राह्ममुहूर्तावर उठण्याने तुमचा आजार वाढू शकतो.
त्यामुळे स्वस्थ व्यक्तीने आपल्या आयुष्याच्या रक्षणासाठी किंवा आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी ब्राह्ममुहूर्तावर उठावं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तसंच एक रेफरन्स असा सुद्धा आहे की ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत जीर्णाजीर्ण निरूपयन, म्हणजे काय तर ब्राह्ममुहूर्तावर उठा पण कधी, जीर्णाजीर्ण निरूपयन म्हणजे आपण रात्री घेतलेला जो आहार आहे तो जिरलाय की नाही जिरलाय याचा अंदाज घ्या. तो जर व्यवस्थित जिरला असेल आणि शरीराला हलकेपणा आलेला असेल, स्वतःहून जाग आलेली असेल तर ब्राह्ममुहूर्तावर उठायला सांगितलेलं आहे. जर तुम्ही रात्री 10ला 11ला 12 वाजता जेवत असाल आणि मग आता मी ब्राह्ममुहूर्तावर उठेल, 3:30 4:30 वाजता उठेल किंवा पहाटे उठेल असं जर तुम्ही करत असाल आणि आहार पचलेला नसताना जर तुम्ही उठत असाल तर ब्राह्ममुहूर्तावर उठण्याचे फायदे नाही तर तोटे मात्र होऊ शकतात. तेव्हा ब्राह्ममुहूर्तावर उठायचं ते खूप फायदेशीर आहे, परंतु त्यासाठी तुम्ही स्वस्थ असलं पाहिजे आणि तुम्ही रात्री घेतलेला आहार जिरलेला असला पाहिजे, हे महत्त्वाचं. दुसरा एक महत्त्वाचा नियम म्हणजे अभ्यंग. रोज जर तुम्ही तुमच्या दिनचर्येमध्ये, दिनक्रमामध्ये अभ्यंगाला स्थान दिलं तर नक्कीच तुमचे जवळजवळ 80% आजार हे कमी होणार आहेत. कारण अभ्यंग हे वात कमी करणारं श्रेष्ठ साधन आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. अभ्यंग म्हणजे काय, तर अभ्यंग म्हणजे रोज अंगाला तेल लावणं. आता तेल कोणतं लावायचं हा प्रश्न त्याच्या पुढे लागोलाग येतो. तर त्याचा असा आहे की जर कडक थंडीचे दिवस असतील तर तुम्ही मोहरीचं तेल लावू शकता, जनरल इतर दिवसांमध्ये तुम्ही तिळाचं तेल लावू शकता आणि खूप उन्हाळ्याचे दिवस असतील तर तुम्ही खोबरेल तेल लावू शकता. तर याच्यापैकी ह्या तीन तेलांपैकी ऋतुमानानुसार तुम्ही करू शकता किंवा वर्षभर तुम्ही तिळाचं तेल लावू शकता. याचे फायदे सांगत असताना आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की स जराश्रम वातः, म्हणजे जर तुम्ही अभ्यंग नियमितपणे केलं, अभ्यंगम आचरेत नित्यम म्हणजे ते नेहमीच रोजच करायला सांगितलेलं आहे आणि त्याने फायदे काय होतात तर स जराश्रम वातः, जरा म्हणजे म्हातारपण, तर म्हातारपणच तुम्हाला येणार नाही. म्हणजेच काय तर म्हातारपणजन्य जे आजार आहेत, मग त्याच्यामध्ये केस पिकणं असेल, केस गळणं असेल, कानाने कमी ऐकू येणं असेल, चेहऱ्यावरती त्वचेवरती सुरकुत्या पडणं असेल, गुडघेदुखी, सांधेदुखी असेल किंवा म्हातारपणामुळे जे काही आजार उद्भवतात ते आजार तुमच्या आजूबाजूलाही फिरकणार नाहीत जर तुम्ही अभ्यंग केलं तर, म्हणजे अंगाला रोज तेल लावलं तर. तसंच पुढे असं म्हणलेलं आहे की श्रम आणि वातः, म्हणजे दिवसभर तुम्हाला दमल्यासारखं होतंय, थकल्यासारखं होतंय, तुमच्याकडे स्टॅमिना नाही आहे, त्याच्यासाठी आपण काय काय करतो, वेगवेगळ्या प्रकारचे हेल्थ ड्रिंक घेतो, हे खाऊ का ते खाऊ का असं आपण विचारतो, काही ना काही प्रयोग करत राहतो की जेणेकरून माझा स्टॅमिना वाढेल. परंतु आयुर्वेद असं सांगतोय की स्टॅमिना वाढवण्यासाठी आणि तुमचा श्रमनाश होण्यासाठी, तुमच्या शरीरातला वात नष्ट होण्यासाठी, तुम्हाला दिवसभर उत्साही ठेवण्यासाठी जर सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर ते म्हणजे सकाळी सकाळी अभ्यंग करणं, म्हणजे अंगाला तेल लावून आंघोळ करणं. हे जर तुम्ही केलं तर तुमचा उत्साह दिवसभर टिकून राहणार आहे आणि बाकीचे फायदे पण मिळणारच आहेत. आणि एकदा वात कमी झाला तर वात हा असा दोष आहे की हा पित्त आणि कफाला घेऊन वेगवेगळे आजार निर्माण करत असतो आणि जर वातच कमी झाला तर निश्चितपणे आपले आजार जवळजवळ 80% कमी होणार आहेत. त्यामुळे नियमितपणे अभ्यंग करणं हा आपल्या दिनचर्येचा भाग निश्चितपणे असायला हवा.
पुढचा नियम आयुर्वेद असं सांगतोय की आयुर्वेदाची जर तुम्ही दिनचर्या बघितली तर त्या दिनचर्येमध्ये व्यायामाला सुद्धा स्थान दिलेले आहे. आता बऱ्याच वेळेला होतं काय की आपण असं प्लीड करतो किंवा आपण असं म्हणतो की माझं दिवसभरात भरपूर एक्झर्शन होतं, मग मला व्यायामाची गरज काय? पण लक्षात घ्या, एक्झर्शन वेगळं आणि एक्सरसाइज वेगळा. एक्झर्शनमध्ये तुम्ही तुमचे तेच तेच स्नायू वापरताय. समजा तुम्ही मान खाली घालून अभ्यास करताय किंवा काम करताय तर तिथे तुमचे पाठीचे, मानेचे तेच तेच स्नायू एकाच पद्धतीने वापरले जात आहेत. किंवा तुम्ही एखादं विशिष्ट काम करताय तर तिथे हातापायाचे तुमचे स्नायू किंवा तुमचे मसल्स हे त्याच त्याच पद्धतीने वापरले जात आहेत. पण व्यायामामध्ये मात्र तुम्ही तुमच्या शरीरातले जवळजवळ सगळे स्नायू वापरू शकता, सगळे मसल्स वापरू शकता आणि त्यांना जो स्टिफनेस म्हणजे जडपणा आलेला आहे किंवा त्यांच्यामध्ये जे स्तंभ आलेला आहे तर तो तुम्ही घालवू शकता. आता तो घालवण्यासाठी सगळ्यात बेस्ट व्यायाम प्रकार कुठला, तर सूर्यनमस्कार हा सगळ्यात चांगला व्यायाम प्रकार आहे. तो शारीरिकच नाही तर मानसिक आरोग्यासाठी सुद्धा चांगला आहे, कारण त्याच्यातल्या ज्या पोजेस, त्याच्यातले जे आसनं आहेत त्याच्याने आपल्या शरीरातील हार्मोनल बॅलन्स हा सुद्धा व्यवस्थित राहतो. हार्मोनचा कुठे इम्बॅलन्स होत असेल तर तो सुद्धा सूर्यनमस्कार ह्या व्यायाम प्रकाराने व्यवस्थित राहतो. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की आयुर्वेदाने व्यायाम करायला सांगितलं आहे, परंतु त्याच्या काही अटी आणि शर्तीसुद्धा दिलेल्या आहेत. तर त्या काय आहेत, तर आयुर्वेद असं सांगतोय की अर्धशक्त्या निशय वस्तू बलिबिही स्निग्ध भोजीबिही, म्हणजे काय, तर व्यायाम हा नेहमी आपल्या शक्तीच्या अर्धशक्तीच करावा. म्हणजे काय, तर अर्धशक्ती व्यायाम झाला हे कसं ओळखायचं, तर जेव्हा तुम्ही तोंडाने श्वास घ्यायला सुरुवात करताय आणि तुमच्या कपाळावरती घर्मबिंदू म्हणजे घामाचे बिंदू जमा झालेले आहेत, तर अशा वेळेस आपला व्यायाम अर्धशक्ती झालेला आहे असं ओळखावं आणि तिथे थांबायचं असतं. अन्यथा जर अतिव्यायाम केला तर अतिव्यायामतः कासो ज्वर छर्दिश्च जायते असे अतियोगाची लक्षणं दिसतात. म्हणजे अतिव्यायाम केला तर तुमच्या शरीराची हानी होते, तुम्हाला वारंवार ताप येऊ शकतो, तुम्हाला खोकला, राजयक्ष्मा म्हणजे क्षयाचा एखादा आजार होऊ शकतो, तसंच तुमचं मसल वेस्टिंगसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे अतिव्यायाम न करता अर्धशक्ती व्यायाम करावा. आणि हा व्यायाम कोणी करावा, तर बलिबिही स्निग्ध भोजीबिही, म्हणजे व्यायाम करण्यासाठी तुमच्या शरीरामध्ये व्यायाम करण्याइतपत बल असावं. जर तुम्ही अबल असाल किंवा शक्तिहीन झालेले असाल तर व्यायाम करायचा नाहीये, तर बल असताना. आणि स्निग्ध भोजीबिही म्हणजे काय, तर तुमच्या आहारामध्ये, तुमच्या भोजनामध्ये स्निग्ध पदार्थांचा समावेश हा असलाच पाहिजे. आजकाल झिरो फॅट डाएटचं जे एक फॅड आहे ते अत्यंत चुकीचं आहे, ते आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. आपल्या आहारामध्ये तेलाचा आणि तुपाचा समावेश हा यथायोग्य प्रमाणात असलाच पाहिजे. याच्याही पुढे जाऊन चौथा नियम मी असा सांगेल की जर तुम्ही रोज सकाळी 1 कप दूध आणि 2 चमचे तूप असं रुटीनली चालू केलं तर त्याचे अनंत अगणित फायदे आहेत. त्याचे फायदे एका व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले सुद्धा आहेत, त्यामुळे इथे त्याचं रिपिटेशन पुनरावृत्ती करणार नाही, परंतु ही सवयसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला आजार होणार आहे की नाही होणार आहे हा तुमचा अग्नी ठरवत असतो, म्हणजे तुमची पचनशक्ती ठरवत असते.
मग आता म्हणजे आयुर्वेदाने सांगितलंय की रोगः सर्वे अपि मंदे अग्नो, म्हणजे तुमचा अग्नी मंद झाला तर सगळे रोग होण्याची शक्यता आहे. मग आता अग्नी मंद होऊ नये यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर घृतपान. घृतपान म्हणजे तूप सेवन करणं. आता हे तूप आपला अग्नी वाढवण्याचं काम करत असतं आणि म्हणूनच नियमितपणे जर तुम्ही 2 चमचे तूप घेतलं, विशेषतः रिकाम्या पोटी जर ते 2 चमचे तूप तुमच्या पोटात गेलं तर तुमचा अग्नी चांगला वाढतो आणि एकदा अग्नी वाढला तर तुम्हाला रोग होण्याची शक्यता अत्यंत कमी असते. आता अग्नी चांगला राहण्यासाठी तूप जसं महत्त्वाचं आहे तसंच या आहाराचं व्यवस्थित पचन व्हावं म्हणून अजून एक नियम सांगितलेला आहे, तो असा की भोजनाग्रे सदा पथ्यम लवणार्द्रक भक्षणम. म्हणजे काय तर जेवणाच्या आधी तुम्ही जर लवण आणि आर्द्रक भक्षण केलं, म्हणजेच थोडासा आल्याचा तुकडा आणि थोडं सैंधव मीठ एकत्र करून चावून जर ते खाल्लं तर तुमचा अग्नी प्रज्वलित होतो, तुमच्या तोंडाला चव येते. तसंच जे अजीर्ण होण्याची शक्यता आहे ते अजीर्ण होण्याची शक्यतासुद्धा तिथे राहत नाही. अन्न व्यवस्थित पचतं. एकदा अन्न व्यवस्थित पचलं तर त्याचं 7 धातूंमध्ये रूपांतरण चांगलं होतं आणि असं रूपांतरण चांगलं झालं तर पर्यायाने आपलं आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळे हा सुद्धा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः ज्यांची कफ प्रकृती आहे, वात प्रकृती आहे, ज्यांना अजीर्णाचा त्रास वारंवार होतो त्यांनी हा नियम पाळावा. ज्यांना पित्त प्रकृती आहे, रक्तदुष्टी आहे, त्यांना आलं चालणार नाही, त्यांच्यासाठी मग फक्त दूध आणि तूप घेतलं तरी पुरेसं आहे. आणि आता पुढचा महत्त्वाचा नियम असा सांगता येईल की तुमच्या ज्या जेवणाच्या वेळा आहेत त्यांनासुद्धा खूप महत्त्व आहे. आपल्याला असं वाटतं की काय दिवसभरात 2 वेळा जेवायचं आहे, मग जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जेवू, पण तसं नाही आहे. जेवणाची एक निश्चित वेळ असणं आणि त्याच निश्चित वेळेला जेवणं हे अत्यंत आवश्यक आहे. हे अन्न पचनाच्या दृष्टीने सुद्धा आवश्यक आहे आणि ओव्हरऑल त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होत असतो. कसं ते पहा. दुपारचं जे जेवण आहे हे दुपारचं जेवण आपण पित्ताच्या काळात घेतलं पाहिजे. हा पित्ताचा काळ कधी असतो तर 10 ते 2 हा पित्ताचा काळ असतो आणि या 10 ते 2 मध्ये 12 वाजता पित्त त्याच्या चरमसीमेवरती म्हणजे अत्युच्च मात्रेमध्ये असतं. मग अशा वेळी म्हणजे सूर्य माथ्यावर आलेला असताना म्हणजे सर्वसाधारणपणे दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान जर तुम्ही जेवला तर तुमचं अन्नपचन व्यवस्थित होण्याची, त्याचं अजीर्ण न होण्याची, आम तयार न होण्याची, पित्त तयार न होण्याची शक्यता जास्त असते. पण हेच जर तुम्ही खूप उशिरा जेवत असाल, म्हणजे अगदी 2 वाजून गेले, दुपारचं जेवण करायला 3 वाजलेले आहे, तर तुम्ही वाताच्या काळात जेवताय. वाताच्या काळात जेवल्याने शरीरात वात वाढण्याची शक्यता किंवा वातजन्य अन्य पीडा होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून जेवताना दुपारचं जेवण हे नेहमी पित्ताच्या अत्युच्च काळामध्ये म्हणजे 12 ते 12:30च्या दरम्यान करणं जास्त योग्य आहे. तसंच रात्रीच्या जेवणाचा नियम असा आहे की रात्री शक्य झालं तर तुम्ही सूर्यास्ताच्या आत जेवलं पाहिजे. ज्यांना हे शक्य होणार नाही, अनेकांना शक्य होत नाही, तर अशा वेळी आपण जितकं लवकर जेवता येईल तितकं लवकर जेवायचं आहे आणि जितका जास्त उशीर होईल रात्री जेवणासाठी तितका आपला आहार हा कमी असला पाहिजे. एखाद्या दिवशी खूपच उशीर झाला तर नुसतं दूध घेऊन आपण झोपलं तरी चालणार आहे. आणि आता जेवणानंतर काय करायचं याबाबत मार्गदर्शन करत असताना आयुर्वेदामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं सूत्र आलेलं आहे. सूत्र असं आहे की पदशतमात्रं गत्वा वामपार्श्वेन संविशेत द्रवोत्तर भोजनस्तु शय्याम नातिसेवेत, म्हणजे काय तर जेवणानंतर तुम्ही शतपावली अवश्य करा. जेवणानंतर एकाच जागेवर बसून राहणं योग्य नाही. आपल्याला सूत्र माहिती आहे की भुक्तोपविशत तुंदम, जे लोक जेवणानंतर एकाच जागेवर बसून राहतात त्यांचं पोट वाढण्याची, थोडक्यात ढेरी त्यांना येण्याची, ढेरी वाढण्याची शक्यता जास्त असते आणि म्हणूनच जेवणानंतर एकाच जागेवर बसून राहू नये. मग काय करायचं तर पदशतमात्रम गत्वा, म्हणजे 100 पावलं चालायचे, म्हणजेच आपल्या कोठ्यामध्ये जो वायू असतो त्याच्या गतीसाठी त्याला व्यवस्थित अवकाश मिळावा यासाठी, तसंच अन्न पुढे जावं, ते तसंच एका जागेवर बसून राहू नये यासाठी निदान एक 4-5 मिनटं आपण चाललं पाहिजे. पण ते हे चालणं अत्यंत वेगाने नको, तर अत्यंत सावकाश चाललं पाहिजे, ज्याला आपण शतपावली करतो, शतपावली म्हणतो, तशा पद्धतीने आपण चाललं पाहिजे. आणि त्यानंतर वामपार्श्वेनं संविशत असं सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे काय तर डाव्या बाजूवर, डाव्या कुशीवरती काही काळ, थोडा काळ, अल्पकाळ झोपायला सांगितलेलं आहे, ज्याला आपण वामकुक्षी म्हणतो. फक्त ही वामकुक्षी कधी करायची नाही, तर जेव्हा तुम्ही खूप द्रव आहार घेतलेला आहे अशा वेळेस ही वामकुक्षी करायची नाही. तसंच ही वामकुक्षीची जी वेळ आहे ही 15 ते 20 मिनटं फार फार तर असावी, जास्तीत जास्त अर्धा तास असावी. याच्या पुढे ही वामकुक्षी जाता कामा नये, नाहीतर मग ती दिवास्वाप म्हणजे दिवसाची झोप होईल. आणि दिवसाची झोप घेतली, विशेषतः द्रव आहार घेऊन जर दिवसाची झोप घेतली तर पित्ताचे वेगवेगळे त्रास, GERD सारखीचे त्रास, मग आपण म्हणतो की आपल्याला घशामध्ये जळजळतंय, घशामध्ये आग होते किंवा पित्ताचं पाणी वरती येतंय, नाकात येते, तोंडात येते, घशात आग होते, तोंड येते, हे जे प्रकार आहेत हे होऊ नयेत असं वाटत असेल तर हे जे सूत्र आहे या नियमांचा आपल्या दिनचर्येमध्ये अवश्य समावेश करा. आता जेवणानंतर शतपावली करायची म्हणजे मोठी काहीतरी ॲक्टिव्हिटी करायची असा मात्र याचा अर्थ नाही आहे, कारण आयुर्वेदाने स्पष्ट सांगितले की यान प्लवन वाहन अग्नि आतप वर्जयेत. म्हणजे काय, यान वाहन म्हणजे खूप मोठमोठे प्रवास किंवा द्रुतगतीने वेगात जाणारे प्रवास जेवणानंतर टाळायचेत. तसंच प्लवन म्हणजे पोहणे वगैरे ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत ह्या पण टाळल्या पाहिजेत. जेवणानंतर लगेच उन्हात जाणं किंवा जेवणानंतर लगेच काही मोठं कष्टाचं काम करणं हे सुद्धा टाळायला सांगितलेलं आहे. जेवण करण्याच्या संदर्भातच एक महत्त्वाचा नियम आयुर्वेद असा सांगतो की तन्मना भुंजित, म्हणजे काय की जेवणामध्ये मन घालून किंवा मन लावून जेवा. बऱ्याचदा आपण जेवण करत असताना आपलं जेवणामध्ये लक्ष नसतं, एकतर आपण पेपर वाचत असतो किंवा मोबाईलवरती काही पाहत असतो किंवा टीव्हीवरती पाहत असतो काहीतरी, किंवा गप्पा मारण्याकडे आपला जास्त कल असतो किंवा गप्पांमध्ये आपलं जास्त लक्ष असतं. अशावेळी होतं काय तर आपला जो मेंदू आहे तो त्या बोलण्यामध्ये, त्या विचारांमध्ये अडकून राहतो आणि इकडे आपण जे खातोय त्याकडे आपलं लक्ष नसतं. आता खाताना अन्नाकडे लक्ष का असावं याच्या मागे सुद्धा एक सायंटिफिक कारण आहे. जेव्हा आपण काही खात असतो तेव्हा ते खात असताना जो तो पदार्थ आहे तो पचवण्यासाठी विशिष्ट प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये काही स्राव स्रवणं अत्यंत आवश्यक असतं आणि हे स्राव स्रवण्यासाठी जी आज्ञा असते ती मेंदू देत असतो. पण समजा मेंदूला माहीतच नाही आहे की आपण काय खातोय, तर मग ही आज्ञा मेंदूकडून दिलीच जाणार नाही. आणि म्हणूनच अशी प्रॉपर आज्ञा मेंदूकडून येण्यासाठी आणि आपल्या शरीरामध्ये अन्न पचवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे जे स्राव स्रवत असतात त्यांचं यथायोग्य स्रवण होण्यासाठी, मेंदूकडून आज्ञा व्यवस्थित येण्यासाठी आपण काय खातोय याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. आणि म्हणूनच आयुर्वेद सांगतोय की तन्मना भुंजित, म्हणजे अन्नामध्ये मन लावून खा. पुढचं एक महत्त्वाचं सूत्र झोपण्याच्या संदर्भातलं आहे, ते असं की रात्रो जागरणम वृक्षम स्निग्धम प्रस्वपनम दिवा. म्हणजे काय, तर रात्री जर तुम्ही जास्त जागरण करत असाल तर तुमच्या शरीरामध्ये रुक्षता म्हणजे कोरडेपणा वाढण्याची शक्यता आहे. आता जिथं पर्याय नाही, ज्यांना रात्री जागावंच लागतंय ते त्यांच्यासाठी हे असं दूध तूप घेणं, अंगाला तेल लावणं हे त्याहूनही जास्त महत्त्वाचं ठरतं, कारण तुमच्या शरीरामध्ये कोरडेपणा जास्त वाढणार आहे. तर त्या कोरडेपणाचा प्रतिकार करण्यासाठी तेल, तूप असे स्निग्ध पदार्थांचा तुमच्या आहारात, तुमच्या दिनचर्येत समावेश हा असलाच पाहिजे. पुढं सांगितलेलं आहे की स्निग्धम प्रस्वपनम दिवा म्हणजे काय, जर तुम्ही दिवसा झोपून राहिलात तर तुमच्या शरीरामध्ये अननेसेसरी स्निग्ध गुण वाढण्याची शक्यता आहे, आम वाढण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच ज्यांना स्थौल्याचा म्हणजे वजन वाढीचा त्रास आहे, तुम्ही जर वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असाल तर दिवसा न झोपणे हे सगळ्यात महत्त्वाचं पथ्य तुमच्यासाठी आहे. तसंच आमजन्य काही आजार असतील, म्हणजे तुमचे गुडघे दुखत असतील, मणके दुखत असतील, टाचदुखी असेल, डोकेदुखीचा त्रास असेल, ॲसिडिटी असेल, तुमच्या अन्नपचनाच्या संदर्भात काही त्रास असतील, तुम्हाला मूळव्याध झालेला असेल, तुम्हाला ग्रहणी असेल, IBS असेल, असे कुठलेही पचनाच्या संदर्भातले, डायजेस्टिव्ह सिस्टीमच्या संदर्भातले जर तुम्हाला त्रास असतील तर निश्चितपणे तुम्ही दिवसा झोप ही टाळली पाहिजे. विशेषतः जेवण केल्यानंतर लगेच झोपणं हे विशेष करून टाळलंच पाहिजे. आता यालाच जोडून एक सूत्र असं आलेलं आहे की अनभिसंधी नवा वृक्षम तू आसीन प्रचलायितम. म्हणजे काय, तर एखाद्या दिवशी तुम्हाला दुपारी आता झोपायचंच आहे, झोप कंट्रोल होतच नाही आहे किंवा रात्री जागरण झालेलं आहे, आता दिवसा झोपणं गरजेचंच आहे, तर अशा वेळी काय करायचं आहे, तर अशा वेळी तुम्ही बसून झोपू शकता. विशेषतः ज्यांना पित्ताचा त्रास आहे, GERD सारखा काही त्रास आहे तर त्यांनी, किंवा ज्यांना डोकेदुखीचा वारंवार त्रास होतो किंवा ज्यांना सांधेवाताचा त्रास आहे यांनी दुपारी झोपताना ही काळजी अवश्य घ्या की आपण बसून झोपायचे, म्हणजे एखादी खुर्ची घेऊन किंवा आराम खुर्चीवरती किंवा उशी वगैरे पाठीला लावून तुम्ही दुपारी झोपू शकता. आणि त्यातही ज्यांच्या रोजच नाईट शिफ्ट आहे त्यांनी काय करायचं आहे, तर आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की तुम्ही दिवसा झोपत असताना जेवणाच्या आधी जितकं जागरण झालेलं आहे त्याच्या निम्मे तास तुम्ही झोपू शकता, फक्त ते जेवणाच्या आधी झोपणं गरजेचं आहे. जेवणानंतर मात्र झोपायचं झालं तर ते बसून झोपायचं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हे होते काही नियम आयुर्वेदामध्ये जीवनशैली कशी असावी या संदर्भाने, दिनचर्या, ऋतुचर्या, आहारचर्या या संदर्भाने अनेक छोटे छोटे काही नियम सांगितलेले आहेत. ते छोटे छोटे नियमसुद्धा अत्यंत महत्त्वाचं काम करत असतात आणि त्यातलेच काही नियम मी इथं तुम्हाला सांगितलेत.
तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.